Speed news भारतमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत आहे. बातमी आहे भिवंडीची. भिवंडी तालुक्यातील लोणाड ग्रामपंचायत हद्दीत विविध समस्यावर छावा स्वराज्य सेना संघटना आंदोलनाचा इशारा. भिवंडी तालुक्यातील लोणाड ग्रामपंचायत हद्दीमध्ये अनधिकृत बांधकाम तसेच तबेले तसेच जिल्हा उपकेंद्र शाळा तालुका भागात अनेक रोडाची अक्षरशः चाळण झाली असून अनेक भागामध्ये जलजीवन योजनेची देखील तुटणारी पाईपलाईन असे अनेक मुद्द्यावर पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी छावा स्वराज्य सेनाचे ठाणा जिल्हाध्यक्ष दीपक त्र्यंबक शेलार यांनी पत्रकार परिषद घेतली असून अनेक मुद्दे उपस्थित केले. या संदर्भात तहसीलदार कार्यालय व पंचायत समितीला पत्रव्यवहार केला. अनेक मुद्दे मांडले असून हे मुद्दे मान्य नाही झाले तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत रहा SPEED NEWS BHARAT.
Chhava संघटना, मी दीपक त्रिंबक शेलार, ठाणा जिल्हा अध्यक्ष, कर ग्रामपंचायत लोणार. एक ते नऊ मुद्दे आहेत. एक ते नऊ मुद्दे कालेसाहेब आणि ग्रामसेवक काही दिवसापासून आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यांनी स्वतःनी पाणी केलेली आहे. पाणी करून आणि खाली पत्र आमच्या परत ऑफिस परत पोचवलेलं आहे, पण कुठलाही काम आम्हाला दिसत नाही. खाली फसवण्याचं काम करतं कालेसाहेब आणि ग्रामसेवक यांना कुठल्याही कुठलाही आम्हाला खाली निसा डवलाडवलीचं काम चालू आहे. त्याच्यात नऊ मुद्दे असे आहेत: तबेला, लॉजिंग, शाळा, रोड,
पाणी.
घरकुल, पाणी, संडास असे नऊ मुद्दे टोटल आहेत. पण नऊ मुद्द्यांचा अजून परत त्यांनी कुठलाही काम हाती घेतलेला नाही. त्याला कालावधी पण भरपूर दिवस झाले. आज करतो उद्या करतो, खाली पत्र.
त्यासाठी आज पत्रकार परिषद
त्यासाठी आम्ही आज पत्रकार परिषद घेतलेली आहे.
लवकर विचार
आणि आम्ही आज जर आमचा यो मुद्दा जर मार्गाला जर नाही लावला तर आम्ही कालेसाहेब आणि ग्रामसेवक यांच्या विरोधात आम्ही आंदोलन करणार आहे.
साहेब यांच्या विरोधात आंदोलन.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आता ठाणे जिल्हा अध्यक्ष माननीय दीपक शेलार साहेबांनी सांगितलं, त्यांच्या प्रमाणात मी एक शब्द एक मुद्दा टाकणार आहे लॉजिंग संदर्भात. लॉजिंग हा प्रत्यक्षरित्या काही चांगली बाब नाही आहे, खूप वाईट आहे आणि सुरक्षित नाही आहे महिलांसाठी. त्याच्यात महिलाच येत नाही आहे, लहान मुली आहेत, कामगार मु कामगार महिला आहेत ज्या कामासाठी वेअर हाऊसवर डिप्ले डिपेंडेड आहेत. त्या जातात, सकाळी जातात, रात्री जातात, तर त्यांच्यासाठी सुरक्षितरित्या बाब नाही. आणि सुरक्षितरित्या असण्याकरता गावाने ही बाब दिली नाही पाहिजे. आणि दिल्यानंतर ती जर काय म्हणून दिली आहे, लॉजिंगसाठी तर नाही द्यायला पाहिजे ना. लॉजिंगचा अर्थ खूप वाईट आहे आणि तो then देणाराने त्यांना काही पैसे दिलेत का त्या बाबतीत?
जर लॉजिंग दिले तर पैसे दिले असतील ना, म्हणून तर लॉजिंग दिलं आहे. आणि लॉज आता हटवण्यासंदर्भात जर दादा कार्यरत आहेत तिथे तर ते आम्हाला आम्हाला पूर्ण पाठिंबा भेटत नाही त्या गोष्टीचा.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी छावा संघटना सचिव ठाणे जिल्हा नितेश शेलार. समस्त गेल्या कित्येक दिवसापासून छावा संघटना सातत्याने पाठपुरावा करून सन दोन हजार एकोणीसपासून लोणार ग्रामपंचायत यांच्यातील काही नऊ मुद्दे आहेत, त्या नऊ मुद्द्यांसाठी सातत्याने जिल्हाध्यक्ष हे पाठपुरावा करतात. परंतु काले साहेब यांनी पाहणी केली होती येऊन, विस्तार अधिकारी पंचायत समिती भिवंडी यांनी पाहणी केली होती आणि त्याच्यासोबत ग्रामसेवक देखील होते. यांनी फक्त पाहणी केलेले ते एक ते नऊ मुद्द्यांची संघटनेच्या, पण ते मुद्दे अजूनपर्यंत कोणतेही मार्गी लागलेले नाही आणि फक्त कागदोपत्री देऊन संघटनेचे समाधान याच्यामध्ये होणार नाही, तर प्रत्यक्ष इथं काम दाखवल्यावर संघटनेचे समाधान होणार आहे. त्यामुळे जोपर्यंत काम होत नाही, जोपर्यंत आमचे एक ते नऊ मुद्दे मागणी होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आणि छावा संघटना ही छावा ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष दीपक शेलार यांच्या नेतृत्वाखाली आज जे काही एक ते नऊ मुद्दे घेतलेले आहेत तर त्यांच्या एक ते नऊ मुद्दे नाही झाले तर आम्ही आंदोलन करू पंचायत समिती भिवंडीत. की व्यंकटी धोंडगे व पंचायत समिती विस्तार अधिकारी काले साहेब यांचा संगमत असल्याचं या ज्या यांच्या या निदर्शनास आलेलं आहे संघटनेच्या, का जेणेकरून हे पाणी करतात आणि कुठेतरी गुमराह बनवायचा काम यांचा चालू आहे. संगमतांनी कार्यक्रम चालू असल्यामुळे कोणतीही कारवाई होत नाही, हे संघटनेच्या निदर्शनास आलेले आहे. तरी येत्या काही दिवसामध्ये जर यांनी तात्काळ याची दक्षता नाही घेतली तर संघटना यांच्या विरुद्ध देखील आंदोलन करेल. मग ते रस्त्यावर असो का उपोषण असो का काही असो, संघटना त्या पातळीवर जाण्यासाठी तयार आहे. छावा संघटना एकशे छप्पन्न शाखा भिवंडी तालुका येथे आंदोलन करेल, याची दक्षता या पत्रकार परिषदेद्वारे आणि या पत्रकार परिषदेद्वारे आज यांना हेही सांगू इच्छितो का आज जर हे मुद्दे एक ते नऊ मुद्दे नाही मार्गी लागले तर छावा संघटना करून काले साहेब आणि ग्रामविकास अधिकारी व्यंकटेश धोंडगे यांना निलंबित करण्याची मागणी छावा संघटना करेल.
Speed news Bharat.